बजाव, बडी कुस्ती लगे. टाळ्या वाजवा, टाळ्या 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 वाजवा, टाळ्या. छत्रपती शिवाजी महाराज की. आजी कुस्ती रुको रुको जाओ, बजाने वाले रुको. एक नंबर कुस्ती लागली नंबर तीन ची. पंजेची पकड चालू आहे, गर्दन खेच चालू आहे आणि आणि ताकदीचा अंदाज घेणे चालू आहे. सिंगल पटला अटॅक मारला होता अर्जुन पैलवानने, पण तो धडकावला जगदीश पैलवानने. शाबास, कुस्ती बघा कुस्ती. जगदीश पैलवान हा पिंपळनेरचा आहे, हर हर महादेव व्यायामशाला सराव करतो आणि त्याच्या सोबत लढतोय तो पोरगा संभाजीनगरचा अर्जुन बागडे. चला, मुन्ना पाटील मैदान में आ गया है. मुन्ना पाटील मैदानात आला. विनोद पवार मैदानामध्ये, विनोद पवार मैदानात ये.
पाचशे एक रुपयाची कुस्ती मी राही राहिलो मालेगाव ना पहिलवान दीपक दीपक पहिलवान ना पत्ता.
दीपक वसंत यांचा पट्टा, यांच्या पट्ट्याची कुस्ती बंडू पवार यांच्याकडनं पिंपळनेर आले, पाचशे रुपयाची कुस्ती. चला सरका, बाकी बाजूला वा भाऊ, एवढी कुस्ती उद्या पहिले. चला कुस्ती करा. सिंगल पट्टा अटॅक मारलाय. रोक जाओ बजाने वाले, खाली बसा, बाकी बाकी फिरत राहा. कलेजांग कलेजांग करण्याचा उत्कृष्ट प्रयत्न होता, तोंड धोडकावलाय जगदीशने. अरे वा, लुक्काल आणि कब्जा घेतला जगूने. वा, टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या. कुस्ती बघा आणि जरा शांतता ठेवा. ए सुट्टे पैसे कोण कोण वाजू नका, जरा शांतता ठेवा. ही कुस्ती आहे, तमाशाचा फड नाही.
ओ चचा, ओ
शिट्ट्या कोणी वाजू नका. कुस्ती हा मर्दानी खेळ आहे.
इथं आतिषबाजी चालू आहे आणि मुन्ना पाटील मैदानमध्ये आलाय. विनोद पवार मैदानामध्ये या. बाबू पैलवान लखमापूर यांचा पोरगा आहे. अरे वा, शाबास, कुस्ती करा, शाबास. टाळ्या होत्या टाळ्या, काही मजा नाही बरं का. चला पैलवान खूप धाव आहेत, धाव करा. अरे वा, सज्जी होण्याचा प्रयत्न होता. निकाल निकाल निकाल.